नमस्कार. माढ्यामध्ये नवा ट्विस्ट, मोहिते पाटलांची एंट्री, पण पवारांचा विश्वासू साथ सोडणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्राचं राजकारण माढ्याभोवती फिरतंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण माढ्याच्या जागेवर येणारे ट्विस्ट काही कमी व्हायचं नावच घेत नाहीयेत. भाजपाने माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली, त्यानंतर मोहिते पाटील कुटुंब नाराज झालं. आता धैर्यशील मोहिते पाटील sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत, तसंच त्यांना माढ्याची उमेदवारीही मिळणार आहे. पण आता पुन्हा एकदा माढ्याच्या जागेवर नवा ट्विस्ट आला आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून sharad pawar यांना मोठा धक्का बसू शकतो. sharad pawar यांचे विश्वासू अभय जगताप बंडाच्या पवित्र्यात आहेत. आज होणाऱ्या कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर अभय जगताप यांची भूमिका जाहीर होणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून अपक्ष लढण्याचे संकेत अभय जगताप यांनी दिले आहेत. काही तासामध्येच अभय जगताप हे त्यांची भूमिका मांडणार आहेत. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढण्याच्या हालचालींना वेग आल्यानंतर अभय जगताप बंडाच्या पवित्र्यात आहेत. sharad pawar यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहितेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी केली आहे. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांची चिंता वाढली आहे, कारण रणजितसिंह निंबाळकरांच्या उमेदवारीला महायुतीतील काही बड्या नेत्यांनी उघडपणे विरोध केला होता. महायुतीतील नेत्यांची ती नाराजी दूर करण्याचा प्रयत्न ajit pawar आणि देवेंद्र फडणवीसांकडून केला जात आहे. सोलापूरच्या माढा लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवारी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी नागपुरातून उपमुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. ऐन लोकसभा निवडणूक प्रचाराच्या धामधुमीत रणजितसिंह निंबाळकर यांनी अचानक भेट घेतल्यामुळे आता राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. माढ्यात महायुतीचा घटक पक्षातील संदोपसंधी आता लपून राहिली नाही. त्यामुळे रणजित निंबाळकरांनी फडणवीसांकडे घेतलेली धाव चर्चेचा विषय ठरला आहे. एकीकडे रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी फडणवीसांची भेट घेतली, तर दुसरीकडे ajit pawar यांनी मुंबईत देवगिरी या निवासस्थानी प्रमुख नेत्यांची बैठक घेतली. या बैठकीत माढा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं चर्चा करण्यात आली. रामराजे निंबाळकर यांना या बैठकीसाठी पाचारण करण्यात आलं, कारण माढ्यातून रणजित निंबाळकरांच्या उमेदवारीला रामराजे निंबाळकर यांनी जाहीर विरोध केला होता. रामराजेंचा विरोध रणजितसिंह निंबाळकरांना परवडणार नाही या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली. एकीकडे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फडणवीसांची भेट घेतली, तर दुसरीकडे पवार यांनी मुंबईत देवगिरी या निवासस्थानी प्रमुख नेत्यांची बैठक घेतली. या बैठकीत माढा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं चर्चा करण्यात आली. रामराजे निंबाळकरांना या बैठकीसाठी पाचारण करण्यात आलं होतं, कारण माढ्यातून रणजितसिंह निंबाळकरांच्या उमेदवारीला रामराजे निंबाळकरांनी जाहीर विरोध केला होता.
रामराजेंचा विरोध रणजितसिंह निंबाळकरांना परवडणार नाही, याच पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली होती. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.